नमस्कार, जय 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 जवान जय किसान सगळ्यांना. आपल्या सर्वांचे शेतकऱ्यांचे कैवारी शेतकरी पुत्र मंगेशदादा साबळे गेल्या तीन दिवसापासून सिल्लोड तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या पण अतिशय रास्त अशा स्वरूपाच्या मागण्या घेऊन की एकरी पन्नास हजार रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर झाला पाहिजे, सातबारा कोरा त्या ठिकाणी झाला पाहिजे, अशा या बरोबरीनं एकूण जवळपास अठरा मागण्या त्या ठिकाणी प्रशासनाकडे त्यांनी दिलेल्या आहेत. आणि अजूनपर्यंत गेल्या या तीन दिवसामध्ये प्रशासनाकडून कुठल्याही स्वरूपाचा त्या ठिकाणी प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मंगेशदादाची तब्येत अतिशय त्या ठिकाणी खालावलेली होती. आपण बघू शकता, आपल्या शेतकऱ्यांसाठी ते लढतायत. वडिलाला त्यांनी लिव्हर दिलेलं आहे, त्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ते तुमच्या आमच्यासाठी या ठिकाणी तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी ते लढत आहेत आणि प्रशासन अतिशय बघ्याची भूमिका या ठिकाणी घेत आहे. प्रशासनाला जेव्हा विचारणा केली गेली की बा त्यांच्या उपोषणाच्या संदर्भानं आपण काय त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया आहे, त्यांचं म्हणणं आहे हे आमच्या खालची मागणी नाही, वरची मागणी नाही, अहो तुम्हाला तिथं खुर्चीवरती बसवलेलं आहे, तो आमचा आवाज तुम्ही तालुक्याचे न्यायदंडाधिकारी आहात, तुम्ही इथले सुपर गॅझेटेड ऑफिसर आहात, तुमचं काम आहे की आमची मागणी अतिशय गांभीर्यानं इंटेन्सिव्हली तुमच्या जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पालकमंत्र्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवली गेली पाहिजे. तातडीनं जर का या प्रश्नावरती शासनानं लक्ष वेधलं नाही, जर का लक्ष दिलं नाही, त्यांच्या मागण्या जर का मान्य केल्या नाही तर उद्या आम्ही सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या बैठकीच्या नंतर आम्ही या तालुक्यामध्ये अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी हाती घेणार आहोत. जर का मंगेश भाऊ साबळे यांच्या जीवितास काहीही धोका जर का या ठिकाणी झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल आणि या तालुक्याभरामध्ये जे काही मग आंदोलनाच्या माध्यमातून जी काही घटना घटित होतील याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन त्या ठिकाणी राहील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अगोदरच पाठिंबा त्यांना जाहीर केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. जोपर्यंत या मागण्या या ठिकाणी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत अतिशय तीव्रपणे ही मागणी आम्ही लावून ठेवू. प्रशासनानं बघ्याची भूमिका घेऊ नये आणि प्रशासनाने आमचा संयम सुद्धा त्या ठिकाणी बघू नये. आमचा संयम एकदा जर का सुटला तर या ठिकाणी या तालुक्यामध्येच नाही तर परिसरामध्ये मराठवाड्यामध्ये याचे अतिशय विचित्र अशा प्रकारचे परिणाम सरकारला या ठिकाणी भोगावे लागतील. धन्यवाद.